जय शिवराय. नेर्लेतील आधार फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज व्याख्यानमाला येत्या अठ्ठावीस मार्च, एकोणतीस मार्च आणि तीस मार्च अशा तीन दिवसांच्या ज्ञान सोहळ्याचा व्याख्यानमालेचा कार्यक्रम संपन्न होतोय. या वर्षीचं हे सातवं वर्ष आहे. गेली सात वर्षे आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आपण व्याख्यानमाला या ठिकाणी नेर्ले परिसरामध्ये सातत्याने घेत आलेलो आहोत. चांगले चांगले वक्ते या व्याख्यानमालेमध्ये येऊन गेलेले आहेत गेलेले आहेत. यावर्षी देखील या व्याख्यानमालेमध्ये अठ्ठावीस मार्चला शुक्रवारी रमजान मुल्ला एक महाराष्ट्रातले प्रसिद्ध कवी आहेत. गेय स्वरूपामध्ये नात्यातल्या कविता, आई, वडील, भाऊ, बहीण आणि एकूणच माणुसकीचा ओलावा या संदर्भामध्ये गेय स्वरूपामध्ये त्यांच्या कवितांच्या रचना आहेत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. खास महिलांनी ऐकण्यासारख्या या कविता आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जशा जात्यावरल्या गाणी किंवा जात्यावरल्या जशा ओव्या आपण ऐकत होतो, त्या ओव्या ऐकल्यानंतर प्रत्येक महिलेचे अश्रू डोळे भरत होते, अश्रू डोळे भरत होते. तर अशा या गेय स्वरूपामधल्या कविता आणि कविता रमजान मुल्ला आपल्या नागठाणेचेच आहेत, आपल्या गावा गा गावाजवळचा सुपुत्र आहे. तर त्यांच्या या कवितांचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्या दिवशी महाराष्ट्रातील युवा सरपंच रेठेधरणचे हर्षवर्धन पाटील, नेर्लेगावच्या माजी उपसरपंच स्नेहल लालासाहेब पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कासेगाव पोलीस ठाण्याचे हरिश्चंद्र गावडे साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर याच दिवशी आपण सावित्रीबाई फुले जीवन गौरव पुरस्कारानं नेर्लेगावच्या आदर्श शिक्षिका आणि एक आदर्श कुटुंब प्रमुख बयाबाई अण्णा पाटील यांना आपण सावित्रीबाई फुले जीवन गौरव पुरस्कारानं गौरवणार आहोत. त्याचबरोबर नेर्लेगावची कन्या सुजाता आनंदराव वंजारी, ज्यांनी ग्राम महसूल खात्यामध्ये क आपलं का सेवा सुरू केलेली आहे, अशा खडतर प्रवासातून आपलं आयुष्य उभ्या करणाऱ्या सुजाता वंजारी यांना आपण यावर्षी हिरकणी जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर गावामध्ये उद्योगाच्या माध्यमातून आपला चरितार्थ आणि एकंदरीत आदर्शवत असं काम करणाऱ्या स्वयंसहाय्यता बचत गटांना आपण या ठिकाणी पुरस्कार देणार आहोत. यामध्ये श्री साई स्वय स्वयंसहाय्यता समूह, ओंकार स्वयंसहाय्यता समूह, ताराराणी स्वयंसहाय्यता समूह आणि भारताच्या सीमेवर देशाचं रक्षण करणारे जवान आणि पोलीस या बांधवांच्या कुटुंबियांचा आपण या ठिकाणी सहृदय सत्कार असा करणार आहोत. हा अठ्ठावीस मार्चला असणारा जो काही व्याख्यानाचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी आपण उपस्थित राहावं. त्याचबरोबर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी महाराष्ट्रातले ज्येष्ठ कथाकार, विनोदी कथाकार, ज्यांची गवनेर, कोंबडी अशा अनेक कथा या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. अगदी अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये ज्यांच्या कथा प्रसिद्ध झालेल्या आहेत, ज्यांनी सादर केलेल्या आहेत, असे apasaheb khot आता आपल्या गावामध्ये येत आहेत आणि ते एकोणतीस मार्च दो रोजी आपल्या गावामध्ये येत आहेत. विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी या कार्यालयामध्ये या सगळ्या आपल्या व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या दिवशी शिराळा विधानसभेचे सदस्य आमदार सतीश देशमुख भाऊ हे या कार्यक्रमाचे पाहुणे आहेत या व्याख्यानाच्या दिवशी. त्याचबरोबर महात्मा गांधी तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष नेर्लेगावचे सतीश पाटील काका हे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपाधीक्षक मंगेश चव्हाण हे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर नेर्ले गावातील <clears throat> Karmaveer Babarao Patil प्राथमिक शाळेचे आदर्श शिक्षक सन्माननीय राजवर्धन सुभाष कांबळे सर यांना आपण उपक्रमशील शिक्षक आणि एक विद्यार्थीप्रिय शिक्षक असल्यामुळं त्यांना आपण यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन आपल्या व्याख्यानमालेमध्ये आपण त्यांचा गौरव करणार आहोत. त्याचबरोबर आमचे नेर्लेगावचे सुपुत्र डॉक्टर अतुल जयकर पाटील यांचा देखील आपण बालरोगतज्ञ म्हणून ज्यांचं नाव आहे, कोरोनाच्या काळामध्ये अतिशय सुंदर असं काम त्यांनी केलेलं आहे आणि अनेक लहान मुलांचं जीवन जीव वाचवण्याचं काम डॉक्टर अतुल पाटील यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना आपण यावर्षी आदर्श धन्वंतरी पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर बहिणाबाई जीवन गौरव पुरस्कार जिजामाता स्वयंसहायता समूह नेर्ले, झाशीची राणी लक्ष्मीबाई जीवन गौरव पुरस्कार अष्टविनायक स्वयंसहायता समूह, पारस स्वयंसहायता समूह यांना महाराणी येसुबाई पुरस्कार आणि देशासाठी आपल्या देशाचं संरक्षण करणाऱ्या जवानांच्या आणि पोलिसांच्या कुटुंबियांचा आपण सहृदय सत्कार या ठिकाणी करणार आहोत. शनिवारी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रमाचं सगळं शेड्यूल असणार आहे. त्याचबरोबर तीस मार्चला प्रसिद्ध वक्ते आहेत आणि एक नवीनच वक्ते आता या सोशल मीडियावरती ज्यांचा खरोखर गवगवा आहे ते सन्माननीय परखड वक्ते प्राध्यापक डॉक्टर vinod babar सर आपल्या गावामध्ये येत आहेत रविवारी तीस मार्च रोजी. त्यांचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आहेत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय मानसिंगराव नाईक भाऊ आणि गौरव समितीचे संस्थापक सन्माननीय सुभाष पाटील आबा हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. वाळवा तहसीलचे सन्माननीय तहसीलदार सचिन पाटील सर हे या ठिकाणी कार्यक्रमा कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या वर्षीचा नेर्ले भूषण पुरस्कार जो मानाचा पुरस्कार आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानांनी आपल्या गावाचं नाव केलं ते सन्माननीय पैलवान आप्पासाहेब कदम काका यांना आपण यावर्षीचा नेर्ले भूषण पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर संदीप शिवाजीराव पाटील नेर्लेगावचे सुपुत्र आहेत. बँक ऑफ इंडियामध्ये प्रमुख सूक्ष्म लघु मध्यम उद्यम भारत सरकार एम एस एम ईच्या माध्यमातून अनेक उद्योजकांना, अनेक शेतकऱ्यांना ज्यांनी कर्ज देऊ केलेलं आहे, असे आपल्या नेर्ले गावचे सुपुत्र जे बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी म्हणून सध्या पुण्यामध्ये काम करतायत, अशा युवकाला आपण एक चांगला पुरस्कार किंवा ज्या माणसानं आपलं आयुष्य खडतर घालवलं, हे स्वराज्य स्थापन केल्यानंतर हे स्वराज्य राखण्याचं काम ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी केलं, त्याच छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं आपण संदीप पाटील यांना या ठिकाणी गौरवणार आहोत. त्याचबरोबर जिजामाता जीवन गौरव पुरस्कारानं भाग्योदय स्वयंसहायता समूह, स्वामी समर्थ स्वयंसहायता समूह यांना ताराराणी जीवन गौरव पुरस्कार, जिजाई स्वयंसहायता समूह यांना संत मीराबाई जीवन गौरव पुरस्कार आणि मग जवान आणि जे काही पोलीस बांधव आहेत त्या त्यांच्या कुटुंबियांचा आपण या ठिकाणी यथोचित असा सन्मान करणार आहोत. तर माझी सर्व नेर्लेकर, नेर्लेतील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी सगळ्यांना विनंती आहे की आपण कृपया आपलं काही काम वगैरे असेल तर ते बाजूला ठेवून थोडंसं दिनांक अठ्ठावीस मार्च, एकोणतीस मार्च आणि तीस मार्च म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवारी या दिवशी विठ्ठल रुक्मिणी मल्टीपर्पज हॉल नेर्ले या ठिकाणी आपण सायंकाळी पावणे सात वाजता बरोबर या व्याख्यानमालेसाठी उपस्थित राहावं. आणि त्याचबरोबर या व्याख्यानमालेसाठी आपण जर महिला भगिनी उपस्थित राहणार असाल तर तुम्हाला एक संधी आहे पैठणी जिंकण्याची, जे मनाली साडी सेंटर इस्लामपूरचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. साड्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट आणि साड्यामध्ये प्रसिद्ध असणारं जे दुकान आहे ते इस्लामपूरमध्ये मनाली साडी सेंटर, त्यांच्याकडून आपल्याला दोन दोन पैठणी दररोज महिलांसाठी खास आपण लकी ड्रॉमधून देणार आहोत. तर एक ज्ञान ऐकण्यासाठी आणि कदाचित तुमचं नशीब आजमावण्यासाठी सुद्धा हा आपला जो काही आधार फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज जी व्याख्यानमाला सुरू होते त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. पुरुष असतील किंवा महिला असतील या सगळ्यांनीच या व्याख्यानमालेचा आस्वाद घ्यावा. अनेक चांगले वक्ते आपण या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. नेर्ले गावामध्ये विचारांची नांदी निर्माण व्हावी, विचारांचं परिवर्तन व्हावं, लोकांच्यामध्ये विचार रुजवावेत, येणाऱ्या पिढीवरती चांगले विचार रुजवावे आणि ते जो त्यांनी जोपासण्याचा प्रयत्न करावा, यासाठी आमच्या आधार फाउंडेशनचा हा एक छोटासा खारीचा वाटा का होईना पण हा खारीचा वाटा आहे. तर या वाट्यामध्ये आपण सर्वांनी समाविष्ट व्हावं, सहभागी व्हावं आणि या ज्ञानदानाचा जो लाभ आहे तो सर्वांनी आपण घ्यावा अशी आमची विनंती आहे.